Good afternoon students. आजचा टॉपिक आहे आपला सध्या प्रसार माध्यमे, न्यूजपेपर, याच्यामध्ये काही वर्ड्स ना रिपीट रिपीट होतात, ते वर्ड आपण आज समजून घेणार आहोत. ओके, ते शब्द आज आपण समजून घेणार आहोत. जसं की महाभियोग म्हणजे काय, स्वायत्त संस्था असतील, स्वायत्त संस्था म्हणजे काय, त्याच्यानंतर शपथपत्र असेल, शपथपत्र म्हणजे काय, हे परत परत रिपीट रिपीट आपल्या न्यूजपेपरमध्ये येत आहेत, न्यूजमध्ये येतात, तर ते आज आपण समजून घेऊया मित्रांनो. ओके, सर्वप्रथम आहे ना स्वायत्त संस्था म्हणजे काय, स्वातंत्र्य संस्था म्हणजे काय ते समजून घेऊया. स्वातंत्र्य संस्था म्हणजे काय ना मित्रांनो, ते एक पद आहे. ओके, त्या पदाला काय केलेलं आहे, संविधानाने आपल्या ना स्वातंत्र्य नेमून दिलेलं आहे. स्वातंत्र्य नेमून का दिलेलं आहे, कारण त्या पदावर कोणी दबाव आणून काही गैरकाम करू नये. ओके, म्हणजे एखादा मंत्री असेल, नेते असेल, त्या पदावर काही दबाव आणून काही गैरप्रकार घडू नये, त्यासाठी त्यांना स्वातंत्र्य दिले की तुमच्यावर कोणी दबाव आणू शकत नाही. अशी पदं कोणती कोणती असतात, उपराष्ट्रपती असतात, राष्ट्रपती असतात, त्याच्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त असतात, सुप्रीम कोर्टचे जज असतात, मुख्य जज असतात, हायकोर्टचे जज असतात. ही जी पदं आहेत ना मित्रांनो, आपली लोकशाही जिवंत राहिली पाहिजे यासाठी त्या पदांना स्वातंत्र्य निर्माण करून दिलेले की त्यांच्यावर कोणी दबाव आणू शकत नाही त्यासाठी. पण त्यांना जर पदावरून काढायचं असेल तर त्यांनी जर काही गैरप्रकार केला तर त्यांना पदावरून काढलं जातं मित्रांनो. पण त्यांना काढण्यासाठी काय केलं जातं ना, महाभियोग घडवला जातो. ओके, त्यांना पदावरून काढण्यासाठी महाभियोग घडवला जातो. आता महाभियोग म्हणजे काय, तर लोकसभेचे जे सदस्य असतील, ओके, लोकसभेचे सदस्य असतील तर त्यांनी ऍटलीस्ट शंभर सदस्यांनी सह्या करून तो प्रस्ताव मांडला पाहिजे अध्यक्षांसमोर. आणि जर राज्यसभेच्या सदस्यांनी जर प्रस्ताव मांडायचा असेल तर ऍटलीस्ट पन्नास सदस्यांनी सह्या करून तो प्रस्ताव मांडला पाहिजे सभापतींकडे. ओके, तो प्रस्ताव मांडल्यानंतर अध्यक्ष किंवा सभापती असतील ते त्याच्यावर विचार करतात आणि विचार केल्यानंतर त्याच्या त्या प्रस्तावावर समिती नेमतात नेमतात. ओके, त्या समितीला सांगतात की बाबा हा असा असा प्रस्ताव प्रस्ताव आलेला आहे, हा असा असा प्रस्ताव आलेला आहे, या प्रस्तावावर तुम्ही दोष दोषी कोण आहे किंवा दोषी आहे की नाही हे पडताळून पहा आणि आम्हाला सांगा. सो ती समिती काय करते, तीन लोकांची समिती असते. कोणते तीन लोक असतात त्याच्यामध्ये, एक न्यायाधीश असतात, सुप्रीम कोर्टचे मुख्य न्यायाधीश असतील किंवा अन्य कोणताही न्यायाधीश असेल सुप्रीम कोर्टचा, त्याच्यानंतर हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश असतात अनेक कायदे पंडित असतात, त्यांना कायद्याबद्दल संपूर्ण माहिती असेल मित्रांनो, असे कायदे पंडित असतात. असे तीन लोकांची समिती नेमली जाते. ती समिती जो दोष त्यांनी आरोप त्या व्यक्तीवर केलेले आहेत ते खरंच आहेत की नाही ते चेक केले जाते. जर ते चेक केल्यानंतर कन्फर्म झालं की त्या व्यक्तीने ते आरोप केलेले आहेत किंवा ते गैरवर्तन केलेलं आहे तर त्या व्यक्तीबद्दल तो दोष आढळल्यास समिती लोकसभेला किंवा राज्यसभेला सांगते की तो व्यक्ती दोषी आढळलेला आहे, तर तुम्ही इथून पुढे प्रोसेस करू शकतात. तर त्याच्यानंतरची प्रोसेस काय असते, ते मतदान करतात. लोकसभेमधले जे सदस्य असतात ना ते मतदान करतात. मतदान at least sixty six percent झालं पाहिजे. सिक्स्टी सिक्स पर्सेंट मतदान झाल्यानंतर लोकसभेमध्ये सिक्स्टी सिक्स पर्सेंट मतदान झाल्यानंतर तो जो प्रस्ताव असतो मतदान झालेला तो अध्यक्षांकडे दिला जातो. अध्यक्ष तो राष्ट्रपतींकडे देतात. ओके, राष्ट्रपती त्यानंतर त्या व्यक्तीला त्या पदावरून काढून टाकतात मित्रांनो. त्या पदावरून त्या व्यक्तीला काढून टाकला जातो. ही जी लॉंग प्रोसेस, या प्रोसेसला म्हणतात महाभियोग. शपथपत्र काय म्हणजे काय ना मित्रांनो, एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीवर काही आरोप केलेले असतील, काही गंभीर आरोप केलेले असतील, ओके. सो ते आरोप आहे ना फक्त तोंडातोंडी नसावे, ते लिहिलेले असावे. ओके, ते राईट करून एका सरकारी कागदावर राईट करून त्याच्या खाली साईन करून ते प्रोव्हाइड केले जातात. ओके, तो जो कागद असतो ना त्या कागदाला म्हणतात शपथपत्र. ओके, की समोरच्या व्यक्तीने असे असे गैरप्रकार केलेले, असे असे आरोप आहेत त्याच्यावर, हे चार पाच दहा पंधरा जे काही आरोप असतील हे आरोप आहेत त्याच्यावर, ते एका कागदावर लिहून त्याच्या खाली सही करणे, ह्या कागदाला म्हणतात आरोपपत्र. बाकी आरोपपत्र दुसरं काही नसतं मित्रांनो, सॉरी, त्या कागदाला म्हणतात शपथपत्र. तो शपथपत्र दुसरं तिसरं काही नसून हाच असतो मित्रांनो. ओके, हा.